नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही जर पंतप्रधान किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता दोन जून दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्या संदर्भाचा जी आर या ठिकाणी आलेला आहे, परिपत्रक देखील या ठिकाणी आलेला आहे. तर दोन जून दिवशी कोणत्या वेळेला तुमच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे ते पुढे आपण पाहणारच आहोत. पण त्याआधी काही महत्त्वाची माहिती आहे जेणेकरून तुम्हाला दोन हजार रुपये मिळवणं सोपं होईल. तर बघा, यादीत तुमचं नाव तुम्ही कसं चेक कराल. जर तुम्हाला तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे पाहायचं असेल तर तुम्हाला P M Kisan website P M Kisan dot government in ला भेट द्यावी लागेल. तिथे लाभार्थी यादीवर क्लिक करून तुमचं राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि गावाची माहिती भरा. यानंतर गेट रिपोर्ट वर क्लिक केल्यावर यादी उघडेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचं नाव पाहू शकता. ई के वाय सी अपडेट केली नाही तर पेमेंट थांबवलं जाऊ शकतं. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुमचा पुढील हप्ता थांबू शकतो, म्हणजे वीसवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. तर बघा, पी एम किसान योजनेअंतर्गत नोंदणीकृत प्रत्येक शेतकऱ्याला ई के वाय सी करणं अनिवार्य आहे. यासाठी तुम्ही ओ टी पीद्वारे ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करू शकता किंवा जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन बायोमॅट्रिक के वाय सी करू शकता. ऑनलाईनसाठी फक्त वेबसाईटला भेट द्या, ई के वाय सी पर्याय निवडा, आधार क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर प्रविष्ट करा, ओ टी पी मिळाल्यानंतर सबमिट करा. या कारणामुळे हप्ता जमा होणार नाही. लक्षपूर्वक बघा, बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या बँक खात्याची माहिती अपूर्ण किंवा चुकीची असल्याने त्यांचे हप्ते थांबतात. जसं की चुकीचा I F C code, खाते बंद करणं, आधार बँकेशी लिंक न करणं किंवा एकापेक्षा जास्त वेळा अर्ज करणं. याशिवाय जर कोणताही सदस्य आयकर भरत असेल तर तो कुटुंब नियोजनासाठी पात्र मानला जात नाही. काही प्रकरणामध्ये फॉर्ममधून महत्त्वाची माहिती गहाळ असते, त्यामुळे हप्ता येण्यासही अडथळा येतो. बँक तपशील आणि आधार कार्ड देणं आवश्यक आहे. बघा, या योजनेअंतर्गत मिळणारे सर्व पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येतात. यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची आणि आधार कार्डाची माहिती देणं आवश्यक आहे. जर तुम्ही ही माहिती दिली नसेल तर तुम्हाला कोणताही फायदा मिळणार नाही, म्हणून वेळेवर तुमचे तपशील तपासणे चांगलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता दोन जूनला येणार आहे, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती तो जमा केला जाणार नाही. कारण मित्रांनो, पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता थेट मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती जूनच्या पहिल्याच आठवड्यात जमा केला जाणार आहे, अशी माहिती आता समोर येते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.